हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Parameters. पॅरामीटर्सचा मराठीत अर्थ परमान, कार्यक्षेत्र सीमा, प्रचल, प्राचल किंवा परामापी होत आहे. पॅरामीटर्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You have to work within the established parameters. दुसरा वाक्य आहे, I went to the plant to check out the parameters. तिसरा वाक्य आहे, The two parameters should be separated by a comma or a hyphen. चौथा वाक्य आहे, The researchers must keep within the parameters of the experiment.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.